लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ई सिगारेट ओढताना पकडलं असता भीतीपोटी या शाळकरी मुलीनं थेट शाळेच्या इमारतीवरून उडी घेतल्याची घटना गुरुवारी काल उघडकीस आलेली आहे. सकाळी 11 वाजेच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला आहे. यामुळे मुलीच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान नाशिक शहरातील तिडके कॉलनी परिसरात असलेल्या एका शाळेमध्ये नेहमीप्रमाणे गुरुवारी वर्ग सुरू होते. यावेळी मधल्या सुट्टीच्या दरम्यान एका आठवीच्या विद्यार्थिनीनं ई सिगारेट ओढण्याचा प्रयत्न केला. ही बाब शाळेच्या शिक्षकांच्या लक्षात आली. त्यांनी त्या मुलीला पकडलं. यानंतर तिने भीतीपोटी शाळेच्या पहिल्या मजल्यावरून थेट खाली उडी मारली. यामुळे तिचा पाय फ्रॅक्चर झालेला असून तातडीनं शिक्षकांनी तिला जखमी अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. तिथे तिच्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असून या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात सायंकाळपर्यंत गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. तर तिच्या पालकांनी याबाबत कुठलीही तक्रार केलेली नाहीये, त्यामुळे गुन्हा दाखल झालेला नव्हता. दरम्यान आठवीच्या विद्यार्थिनीनं अशा प्रकारे धूम्रपान करणं ही गंभीर बाब असून शालेय वयात भावी पिढी जर व्यसनाधीन होत असेल तर ही धोक्याची घटना मानली जात आहे. शाळा महाविद्यालयांपासून 200 मीटर अंतरापर्यंत कुठल्याही प्रकारच्या तंबाखू अथवा तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणं हा गुन्हा आहे. मात्र तरी देखील नाशिक शहरात तंबाखूजन्य पदार्थ खाजगी शाळा, महापालिका शाळांच्या परिसरात सर्रासपणे विक्री होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे साहजिकच मुलं त्याकडे आकर्षित होत आहेत आणि शिक्षकांची नजर चुकवून धूम्रपान करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.